नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं Shraddhas channelमध्ये. आज आपण बघणार आहोत व्हेज फ्राईड राईस आणि सोबतच मस्तपैकी मंचुरियन, ड्राय मंचुरीयन आपण बघणार आहोत. तर जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनला प्रेस करा आणि चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर फ्राईड राईस तयार करण्यासाठी इथे कढईमध्ये थोडं तेल गरम करून घेतलं आहे. आला आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे, तो छान आपण टाकून घेतलेला आहे. पातीचा कांदा आणि गाजर आणि फ्रेंच बीन्स, शिमला मिरची, पत्ताकोबी असं ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या हाय फ्लेमवरती आपल्याला छानपैकी 1 मिनटं सॉटे करून घ्यायचं आहे. शिजवायचं नाही आहे खूप. आणि जर कढई तुमच्याकडे लोखंडाची असेल तर फारच उत्तम. माझ्याकडे इतक्या मोठ्या साईजची लोखंडाची कढई नव्हती म्हणून मी इथे स्टीलची कढई घेतलेली आहे. याच्यामध्ये हाय फ्लेमवरती करायचं आहे आपल्याला, जे काही करायचं ते हाय फ्लेमवरतीच करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी भाज्या सगळ्या परतून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे तुम्हाला जर बाकी काही भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता. मी इथे जनरली व्हेज फ्राईड राईसमध्ये एवढ्याच भाज्या असतात, तर तुम्ही लांब काप करू शकता किंवा असे चौकोनीसुद्धा काप करू शकता. मी असं जाडसर चिरून घेतलेले आहेत आणि छान असं 1 मिनटंपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सोबतच कुठलाही जो आपल्याकडे तांदूळ अवेलेबल असेल तो अर्धा तास आपल्याला भिजत घालायचा आहे आणि त्याच्यानंतर भरपूर पाण्यामध्ये तो उकळून घ्यायचा आहे. 80 ते 90%च आपल्याला उकळून घ्यायचा आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा विनेगर, 2 चमचा सोया सॉस आणि चिली सॉस टाकून घेतलेले आहे. जर तुम्हाला चिली सॉस नसेल टाकायचं तर ऑप्शनल आहे. थोडंसं जर तुम्हाला स्पायसी जर व्हेज फ्राईड राईस पाहिजे असेल तर ठीक आहे, किंवा बारीक जे आपला मिरची असतात त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे मी HMT rice शिजून घेतलेला आहे. जास्त शिजवायचा नाही आहे आणि मोकळा मोकळा करण्यासाठी त्याला असं गाळणीमध्ये ठेवायचं आहे थोडा वेळ आणि लगेच गार पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुमचा जो तांदूळाचा दाणा आहे तो एक एक दाणा सेपरेट होईल. आणि हाय फ्लेमवरच करायचं आहे हे सगळं पण. आणि तुम्ही बघू शकता आपल्याला फिरवायचा नाही आहे चमचा, फक्त खालून वर खालून वर एवढंच करायचं आहे, म्हणजे सगळे जे आपले चायनीजचे जे मसाले आहेत ते भातामध्ये मिक्स होईल. भात तुटणार नाही, त्याचा दाणा तुटणार नाही याची शक्यता घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे. आणि फक्त खालून चमचा टाकून फक्त वर करायचं आहे, बस एवढंच करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये काळी मिरी पूड टाकायची, याच्याशिवाय कुठला चायनीज पदार्थ इनकम्प्लीट आहे. तुम्ही जर जास्त स्पायसी खात असाल तर मिरचीचा वापर करू शकता, पण इथे लहान मुलं पण फ्राईड राईस किंवा मंचुरियन खातात तर त्यामुळे मी इथे नाही टाकलं आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळ्या सॉसेसमध्ये तर मीठ असतंच, तर शक्यतो थोडं मीठ कमीच घालायचं आहे. आणि आता पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बासमती चावलसुद्धा यूज करू शकता याच्यासोबत. इथे थोडासा मी पातीचा कांदा टाकून घेतलेला आहे.
तुमच्याकडे जो कोणताही, फक्त आपल्याला काय आहे ना, जुना तांदूळ पाहिजे, आपल्याला नवीन तांदूळ नाही पाहिजे, नाहीतर फ्राईड राईस काय होणार ना, मोकळा मोकळा होणार नाही, चिकट होणार. जर तुमच्याकडे हिरवे वाटाणे असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. मी इथे व्हेज मंचुरियन जे असतात ना आपले ड्राय झालेले मंचुरियन, ते मी इथे 2-3 पीसेसमध्ये टाकून घेत आहे. मला फ्राईड राईसमध्ये मंचुरियन खूप जास्त आवडते, कारण तो जास्त तो क्रंचीनेस जो असतो भाज्यांचा तो भात खाताना खूप छान लागतो. ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण एकदा ट्राय करायला काही हरकत नाही, तुम्हालासुद्धा आवडेल. तर मंचुरियन मी कसे बनवलेले आहेत याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आय बटनवरती देते. तुम्ही नक्की व्हिडिओला जाऊन बघा आणि कशा पद्धतीने मी इथे कोबीचे मंचुरियन कसे तयार केले ते तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये मंचुरियनची रेसिपी नाही दाखवलेली आहे. डायरेक्ट मंचुरियनपासून आपण ड्राय मंचुरियन कसे तयार करू फक्त मी तेवढंच दाखवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाज्या आपल्या व्हेज फ्राईड राईस तयार झालेला आहे. आता जे आपले मंचुरियन होते त्याचा आपण ड्राय मंचुरियन तयार करून घेऊया. तर इथे छोटीशी लोखंडाची कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल तापून घेतलेलं आहे. आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा हाय फ्लेमवरती असा परतून घ्यायचा आहे. तेलाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे, कारण की सॉसेसमध्ये थोडंफार ऑइल असतंच. जो वाळलेला कांदा असतो तो आणि शिमला मिरची, पत्ताकोबी अशी लांब लांब काप करून घेतलेले आहे. यालासुद्धा हाय फ्लेमवरती आपल्याला अर्धा ते 1 मिनटं भाजून घ्यायचं आहे. ओला कांदा जी जी पात असते तीसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे. ती सगळ्या शेवटी टाकली तरीही चालेल किंवा गार्निश करताना टाकली तरी चालेल. असं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, खूप शिजू द्यायचं नाही आहे. थोडा जेव्हा आपण ड्राय मंचुरियन खातो तेव्हा तो थोडंसं भाज्या क्रंची लागल्या पाहिजे तर छान लागतात. तर याच्यासोबतच ज्या काही मी छोट्या छोट्या टिप्स होत्या मंचुरियन करतानाच्या त्या मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजूनपर्यंत बघितलेलं नसेल तर नक्की जाऊन बघा. या व्हिडिओमध्ये टाकलं नाही कारण व्हिडिओ खूप जास्त लंबा झाला असता, त्यामुळे मी तो पार्ट स्किप केलेला आहे आणि डायरेक्टच ड्राय मंचुरियन बनवताना तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान सॉटे करून घेतल्यानंतर व्हिनेगर टाकून घेतलेला आहे, 1 चमचा चिली सॉस टाकून घेतलेला आहे आणि सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. सॉसेसचं प्रमाण जर परफेक्ट जमलं तर टेस्ट अगदी भन्नाट लागते, म्हणजे जसं आपण मार्केटमध्ये खातो सेम तशी टेस्ट लागते. मिरपूड टाकून घेतलेली आहे. मिरपूड मी अर्धाच चमचा टाकलेला आहे आणि थोडं चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी चिली सॉस टाकला आहे जास्त, त्यामुळे मी मिरीपूड थोडं कमी टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण जास्त पाणी टाकायचं नाही आहे, आपण ड्राय मंचुरियन करणार आहोत, त्यामुळे जवळपास 1 वाटीच टाकायचं आहे. आणि इथे मी थोडंफार जे आपलं कॉर्नफ्लॉवर असते ते टाकून घेतलेले आहे. आणि आता तळलेले जे मंचुरियन आहेत ते मी इथे छान परतून घेते. आणि बस आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे याला, बस एकच मिनटं शिजवायचं आहे आणि छान असं सर्विंगसाठी आता हे रेडी आहे. फक्त थोडं एक ते 2 मिनटं आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो सगळा जो सॉस आहे तो मंचुरियनच्या आतमध्ये जाईल. बस तेवढंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि एक खूप चांगला संध्याकाळचा बेत तयार होऊन जातो. जर संध्याकाळी तुम्हाला भाजी चपाती नसेल खायची तर असा व्हेज फ्राईड राईस आणि सोबतच असे ड्राय मंचुरियन तुम्ही नक्की ट्राय करा. तर हे आपलं झालेलं आहे, गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे छान तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला फ्राईड राईस झालेला आहे. अगदी एक एक दाणा असा मोकळा आहे आणि त्याच्यासोबत जे मी ड्राय मंचुरियन त्याच्यामध्ये टाकले आहे ते सुद्धा खूप छान दिसत आहे. बाजूला मी इथे ड्राय मंचुरियन काढून घेते आहे, पातीच्या कांद्याने छान डेकोरेट करत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.